ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आगामी गणेश उत्सव आणि ईद या सार्वजनिक सणांच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाची तयारी आणि सक्षमपणा तपासण्यासाठी दंगा काबू म्हणजेच मॉकड्रिलची रंगीत तालीम घेण्यात आली आहे. या प्रात्यक्षिकामध्ये पोलीस विभागानं आपली तत्परता दाखवत कोणत्याही आकस्मिक परिस्थितीला सामोरं जाण्यास आम्ही सज्ज आहोत हे दाखवून प्रात्यक्षिक केलंय. सदरील योजनेमध्ये अग्निशमक दल तसेच रुग्णवाहिका सेवा, श्रीगोंदा नगर परिषद तसेच आरोग्य विभाग यांनी देखील सहभाग नोंदवत महत्त्वपूर्ण सहकार्य दिलंय. एकत्रितपणे केलेल्या या सरावातून आपत्कालीन परिस्थितीमध्ये विभागांमधील समन्वय कसा साधता येईल याचं दर्शन घडलंय. त्या प्रात्यक्षिकावेळी स्थानिक नागरिक, शालेय विद्यार्थी ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यांना या मॉडेल योजनेचा प्रत्यक्ष अनुभव मिळालाय. नागरिकांकडून या उपक्रमाचं कौतुक करण्यात आलंय. येणारे सण आणि उत्सव शांततेत आणि सुरक्षितपणे पार पडावे यासाठी पोलीस आणि इतर यंत्रणा सज्ज असल्याचा विश्वास या माध्यमामधून निर्माण झाला. यावेळी कर्जत उपविभागीय पोलीस अधीक्षक प्रवीण लोखंडे आणि श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आगामी गणेशोत्सव, ईद ए मिलाद या सार्वजनिक सणांच्या पार्श्वभूमीवर पोलीस दला पोलीस दलाची तयारी ही प्रत्यक्षात त्यांची पूर्वतयारी आणि त्यांचं कुठल्याही परिस्थितीला तोंड देण्याबाबत त्यांची सक्षमता या संदर्भात दंगा काबू योजनेची या ठिकाणी रंगीत तालीम घेण्यात आली. आणि या ठिकाणी अहिल्यानगर येथून A S I Ayub Shaikh त्यांच्यासह त्यांचं पथक, त्याचप्रमाणे पी I Shri Kiran Shinde त्यांचा स्टाफ आणि यासाठी दंगा काबू ही योजना अंमलात आणण्यासाठी फायर ब्रिगेड, त्याचप्रमाणे ॲम्ब्युलन्स, नगरपालिका तसेच आरोग्य विभाग या सगळ्यांच्या सहकार्याने ही योजना राबवण्यात आली. आणि त्या ठिकाणी ही जी रंगीत तालीम घेऊन पूर्ण प्रात्यक्षिक घेऊन पोलिसांची या दृष्टीने पूर्ण तयारी आहे, पोलीस पूर्णपणे सक्षम आहेत हे या अनुषंगाने अधोरेखित करण्यात आलेलं आहे.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.